खारेपाटण हायस्कूल येथे जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न. सिंधुदुर्ग जिल्हा चेस सर्कलच्या मान्यतेने खारेपाटण पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळ आयोजित व रोटरी क्लब ऑफ खारेपाटणच्या सौजन्याने जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार पंचवीस दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी खारेपाटण हायस्कूल येथे मोठ्या उत्साहात पार पडली. जिल्ह्यातील विविध शाळांमधील सुमारे शंभर विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. स्पर्धेचे मुख्य पंच श्री श्रीकृष्ण आडेलकर यांनी काटेकोर निरीक्षणाखाली संपूर्ण स्पर्धा सुरळीत पार पाडली. सहाय्यक पंच म्हणून श्रीयुत राजेंद्र तवटे, श्रीयुत सुयोग धामापूरकर आणि श्रीयुत प्रदीप देसाई यांनी प्रभावीपणे काम पाहिले. सर्व विजेत्यांना रोख पारितोषिक आणि सन्मानचिन्हे देऊन गौरविण्यात आले. तसेच under nine, under eleven, under fourteen, under seventeen आणि अंडर नाईन्टीन या वयोगटातील मुलामुलींना मेडल व प्रमाणपत्रे देऊन सन्मानित करण्यात आले. या स्पर्धेस खारेपाटण पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री प्रवीण लोकरे, उपाध्यक्ष श्री भाऊ राणे, सचिव श्री महेश कोळसुलकर, संचालक डॉक्टर श्री A D Kamble, Shri Digambar Raut, rotary club of खारेपाटणच्या खजिनदार सौ सारिका महिंद्रे, प्रशालेचे मुख्याध्यापक श्रीयुत संजय सानप, पर्यवेक्षक श्री संतोष राऊत आदी उपस्थित होते. सहाय्यक शिक्षक श्रीयुत किरसिंग पाडवी, श्रीयुत संगप्पा गुरव यांचे या प्रसंगी विशेष सहकार्य लाभले. स्पर्धा यशस्वी होण्यासाठी खारेपाटण पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळ व खारेपाटण हायस्कूल यांनी उत्तम नियोजन केले. स्पर्धेच्या यशस्वी आयोजनाचे सर्व उपस्थितांनी कौतुक केले.